बरेचदा लोकांना पचनाच्या बाबतीत अपचनाचे प्रॉब्लेम होतात, कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता आहे किंवा म्हणजे डायजेशनच्या बाबतीत, पचनाच्या बाबतीत अनेक समस्या सध्या जाणवतात आणि वेगवेगळ्या नवीन गोष्टी सुद्धा आता त्यामुळे समोर येत आहेत. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कसा हा डाएट प्ले करतो रोल?
गट हा जो ऑर्गन आहे ना, त्याला आम्ही फॉरगॉटन ऑर्गन असं म्हणतो. कारण की जेवढे मेडिसिन्स आलेत किंवा जेवढे आजार आलेत त्यामध्ये सगळ्यात जास्त दुर्लक्ष गटकडे केले गेले, जे की प्रायोरिटी हवी, कारण गटमधनंच इन्फ्लेमेशन क्रिएट होतं. आता गट फ्लोरा किंवा गट बॅक्टेरिया तुम्ही ऐकलं असेल. आजकाल गट बॅक्टेरिया तुम्हाला विकत पण मिळतात टॅबलेट फॉर्ममध्ये, सॅचेट फॉर्ममध्ये. ते घेतल्यानंतर तुमचं गट क्लीन राहतं किंवा तुम्ही हेल्दी राहता असं पण म्हटलं जातं. टेम्पररीली होतं, नाही असं नाही. जेव्हा तुम्ही गट बॅक्टेरिया कन्झ्युम करता तर ते चांगलं काम करतात, बरेचसे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स ते तयार करतात, पचन त्याच्यामुळे चांगलं होतं. मग काय होतं, आपल्याला बऱ्या आजार आता वाढलेलेच आहेत, इन्फेक्शन्स कॉमन आहेत. इन्फेक्शन झालं की अँटीबायोटिक आपण घेतो. अँटीबायोटिकला माहीत नसतं की हा गट बॅक्टेरिया चांगला आहे, याला नाही हार्म करायचे, हा इन्फेक्शनवाला आहे, यालाच मारायचं आहे, असं त्याला नाही कळत. अँटीबायोटिक ओव्हरऑल सगळ्या बॅक्टेरियांना मारतं. त्यामध्ये मग आपले गट बॅक्टेरिया पण मरतात आणि मग सुरू होतात डायजेशनचे इश्यूज. तुम्ही बघा, बरेचदा डॉक्टर्स तुम्हाला अँटीबायोटिकसोबत प्रोबायोटिक्स देतात. तर ते प्रोबायोटिक म्हणजे गट बॅक्टेरिया असतात. पण यामध्ये मूळ गोष्ट जी आहे ती म्हणजे तुमच्या गटमधलं वातावरण जे आहे ते डिस्टर्ब होतं आहे, जे की गट बॅक्टेरियासाठी फेवरेबल असतं. मग अँटीबायोटिकच जर सोडले तर इतर असे बरेच कारण आहेत, जंक फूड आहे, रिफाईन कार्ब्स आहेत, ज्यामुळे गट बॅक्टेरिया जे आहेत ते डिस्टर्ब होतात आणि तिथलं वातावरण बिघडतं. मग हे एकदा वातावरण बिघडलं की मग तुम्हाला इंडायजेशनचे त्रास सुरू होतात, कारण की गट बॅक्टेरियाच नाही आहेत, त्यामुळे डायजेस्टिव्ह हॉर्मोन्स तयार होत नाही आहेत. मग डायजेस्टिव्ह हॉर्मोन्स किंवा डायजेस्टिव्ह ज्युसेस आहेत ते बनतच नाही आहेत, तर पचन होणार कुठून? साधं उदाहरण, व्हिटॅमिन B12 सगळ्यांना डेफिशियन्सी आहे.
डेफिशियन्सी आहे, येस.
ज्यांना व्हिटॅमिन B12 कमी आहे त्यांचं गट डिस्टर्ब आहे. आता आणि हे उगाचच व्हेज नॉनव्हेजशी लिंक केलं गेलं आहे. जे व्हेजिटेरियन आहेत, खूप व्हेजिटेरियन लोक आहेत ज्यांचं नॉर्मल असतं B12, तो एक फरक आहे. आता गट एन्व्हायरमेंट चांगलं जर करायचं असेल तर अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट त्याच्यावरती काम करतं. बिघडलेलं गट एन्व्हायरमेंट चांगलं बनवण्यासाठी एक वर्ष लागतं. So it is not quick process. तुम्ही जरी प्रोबायोटिक्स घेतले किंवा गट फ्रेंडली बॅक्टेरिया जे तुम्हाला अवेलेबल आहेत इझिली ते तुम्ही घेतले तरी वातावरण नाही आहे ते तिथे राहण्यासारखं.
त्यामुळे ते वातावरण नाही तर ते काही दिवस राहतात का निघून जातात. त्यामुळे ती मेन गोष्ट आहे. आणि इन्फ्लेमेशनमुळे गट बॅरियर जो असतो ना, आपलं जो गट आहे तो आणि वरचा भाग शरीराचा, यामध्ये एक मजबूत भिंत असते. त्यामुळे ते बॅक्टेरिया वरती येऊ शकत नाहीत. ते जर वरती आले तर ते आपल्या शरीरावरती हल्ला करतात. हां, कारण की त्यांना माहिती नाही आहे, त्यांना तेवढाच एरिया सीमित आहे राहण्यासाठी आणि काम करण्यासाठी. तर त्या गट बॅरियरला जे आहे ना, ते इन्फ्लेमेशनमुळे छोटे छोटे छिद्र पडतात आणि मग हळूहळू ते केमिकल्स वरती येऊन इन्फ्लेमेशन क्रिएट, त्याला लायपोपॉलिसॅकराइड्स म्हणतात.
बापरे! अच्छा.
हां, तर एवढं इम्पॉर्टंट आहे gut.
बरं.
Gut is your health. ज्यांचं गट चांगलं आहे ते हेल्दी.
हं, हं. अच्छा.
आणि आजकाल फिटनेस आणि हेल्थमध्ये हाच बेसिक डिफरन्स आहे. मग गट तुमच्या माइंडवर पण काम करतं, कारण गट ब्रेन ॲक्सेस जो आहे ना तो डायरेक्ट आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर.
सो आपण म्हणतो ना, मला गट फिलिंग येतं आहे.
हां.
सो गट फिलिंग कुठून येतं आहे? तुमचं मेंटल स्टेटस बरोबर नाही आहे, तुम्हाला स्ट्रेस आला आहे.
हां.
So stress is inflammatory.
हं. अच्छा.
मानसिक ताण आला की तुमचं इन्फ्लेमेशन वाढणार.
हं.
आणि तुम्ही जर सतत स्ट्रेसमध्ये असाल तर स्ट्रेसमध्ये असलेले लोक वेगळे दिसून येतात.
हं.
का? कारण त्यांचं एजिंग दिसतं चेहऱ्यावरती.
हं. बरोबर. हं.
So ageing is inflammation, outcome of inflammation.
Right, right.